नमस्कार मित्रांनो, मी चिनू.
आणि मी शरू.
आमच्या नवीन ब्लॉगमध्ये
तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
आता आम्ही दोघं पण थांबलोय कल्याण स्टेशनला आणि आमची ट्रेन आहे कोयना एक्सप्रेस. आम्ही जाणार आहे त्यातून सातारा, नंतर तिथून जाणार आहे पुढे कोल्हापूरला. चला तर मित्रांनो, करूया प्रवास. मित्रांनो, आता आम्ही उतरलो आहे कोरेगाव स्टेशनला. आता वाजले 4:30. सकाळी आम्ही बसलो तो 10 वाजता कल्याण स्टेशनवरून. आणि आता हे बघा, कोरेगाव स्टेशन आलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इथून पुढे आम्ही जाणार आहे आमच्या गावाला कुमट्याला मजा करायला. चला तर मित्रांनो, जाऊया कुमट्याला. आता आम्ही बसलो आहे रिक्षामध्ये आमच्या गावाला जाण्यासाठी कुमट्याला. कोरेगाव स्टेशनवरून कुमठा स्टेशन आहे 8 किलोमीटर. तर चला मग जाऊया कुमट्याला. चला चला मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, गावी आल्यावर ह्यांना किती घाई झाली आहे घरी जाण्याची मला सोडून.
हाय फ्रेंड्स, मी चिंतामणी जातो, शरू चिनू. आज आम्ही चाललो आहे कोल्हापूरला आता मस्त की फिरायला. पण आज आमची बाईक नाही आहे, आम्ही दुसऱ्यांची बाईक घेऊन चाललो. चला परत आमच्यासोबत आमची फॅमिली आहे. माझी बहीण आहेत, दाजी आहेत आणि माझा भाचा आहे. गावातून निघून आता आम्ही हायवेला आलेलो आहे. हायवेवरून कोल्हापूरला जायला 120 किलोमीटरचा रस्ता आहे. आज चला मग जाऊया, करूया प्रवास कोल्हापूरचा बाईकवरून आणि घेऊया आनंद हायवेचा आणि मजेचा. चला मग कोल्हापूर, चला कोल्हापूरला. आता आम्ही सर्व नाश्त्यासाठी थांबलो आहे कराडमध्ये. नाश्ता मागवला आहे, चाय मागवला आहे, मस्तपैकी असं गरमागरम चाय. आणि इव्हन मॅगी बी मागवली आम्ही. बघा आली मॅगी. आणि पोरगा बघा कसं मस्त खायला मॅगी. आम्ही आता आणि मध्ये रस्त्यामध्ये आम्ही ताक प्यायला थांबलो जरा, ताक पिलो, मजा आली पण. हॅलो, हा आता आम्ही ज्योतिबाला चाललो. इथून फक्त 14 किलोमीटर आहे ते ज्योतिबाला जायला मंदिरासाठी. आणि आता आम्ही थंड असा ताक पिला इथं आम्हाला दिलं, भेटलं आम्हाला असं. आता आम्ही जाणार आहे मस्त की ज्योतिबाला. चला बघा, आम्ही रस्त्याने चाललोय पण एक नंबर असं प्रत्येक ठिकाणी ज्योतिबाचे सेवक उभे आहेत प्रसाद देण्यासाठी आणि त्या प्रसादाचा आम्ही लाभ घेतो.
बोल की काहीतरी ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
इथून कोल्हापूर फक्त 3 किलोमीटर राहिलं आहे. ज्योतिबाचा डोंगर, वाडी डोंगर. चला, हळूहळू चाललो आहे आम्ही. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही पब्लिक किती आहे. हे पार्किंगचा एरिया आहे. इथं फोर व्हीलर, तुम्ही टू व्हीलर पार्किंग करू शकता, पण आम्ही पुढे जाऊन पार्किंग करणार आहे आमच्या बाईकची. आम्ही आता आमच्या गुरवांच्या घरी आलो शिदा घेऊन आणि तिथे आम्हाला दिसलं एक लव बर्ड असं छानसं मस्त, बघू शकता तुम्ही, व्हाईट आणि पोपटी कलरचं.
पोचलो आहे ज्योतिबाला. त्या ज्योतिबाच्या मंदिरापाशी आम्ही चाललेलो आहे. हे बघा पाठीमागचं प्रवेशद्वार आणि आता आम्ही गुलाल घेत आहे, गुलाल.
आता मी मंदिराच्या बाहेर आहे आणि त्या ठिकाणी अशी एक तुला आहे, जिथे आमच्या भाच्याची एक गुलालाने तुला केली जाणार आहे. जशी श्रीकृष्णाची सत्यभामाने केली होती सोन्याने तुला, तशी आज आमच्या भाच्याची तुला होणार आहे गुलालाने. तुला म्हणजे एका तराजूत आमचा भाचा बसेल आणि दुसऱ्या तराजूमध्ये गुलाल मापला जाईल त्याच्या वजनानुसार, किती भरते त्यानुसार. तुला ह्यासाठी केली जात आहे कारण की आमच्या दाजींनी नवस केला होता आमच्या भाच्यासाठी, तो पूर्ण करण्यासाठी आलो ज्योतिबाला आणि तो गुलाल आम्ही जेवढा बसणार आहे आणि तेवढा आम्ही ज्योतिबाला अर्पण करणार आहे उधळून. तुम्ही बघू शकताय तुला कशा प्रकारे होते. मागे माप टाकत चाललं आहे, गुलाल टाकत चाललं आहे. गुलाल खोबऱ्याची तुला करण्यात आहे. हे वजन टाकत आहे कारण की गोणी त्यांच्याकडे आहे, पण ते वजनाने मोजत आहे. त्यानुसार ती गोणी परत 20 किलोची आम्हाला देणार आहे. बघू शकता तुम्ही कसं किती किलो भरतो आहे. बघू आमचा भाचा किती किलो वजन आहे त्याचं पण आम्हाला बी कळेल. हे बघा, मागं खोबरं टाकायचं चाललं आहे काम आता. 2 किलो खोबरं घेतलं आहे एक्स्ट्रा टाकायला, गुलाल खोबरं उधळण्यासाठी ज्योतिबाला. बावड्याला मजा येते या करताना, पहिल्यांदाच बसलाय तुला करायला. तुला झालेली आहे. बावड्याच्या वजनाप्रमाणेच तेवढं वजन भरलेलं आहे. वजन झालेलं आहे 46 किलो आणि गुलाल पण भरलेला आहे 46 किलो. बघू शकता तुम्ही तराजू कसं वर आलं आहे. हे बघा, आमच्या बहिणीने टोपी घेऊन आलेली आहे. कुठं ना कुठं आमची बहीण सोय करतीच, कुठल्या ना कुठल्या कमी गोष्टी असेल त्यांची.
चांग भलं.
ठेवा की खाली, ठेवा की जरा, ठेवा खाली. जय भवानी, जय भवानी.
पकड, फक्त पकड. मी काय टाकतो. आता आम्ही प्रवेशद्वाराजवळ आहे. आता तिथून आम्ही आत जाऊ मंदिराकडे आणि तिथे गुलाल उधळू. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. हो, ठीक आहे, चांग भलं. ठीक आहे, मी पण करते. थांब, थांब, मला दे. अरे, खाली वाकायला लागतं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
आपण बघू शकता, आम्ही उसाई रोड आलो आहे. या ठिकाणी सगळं सामान आहे. गावागावातून येतात. 8 लाख.
मानाची कावड ही जुना पाले गाव मानाची कावड असते. बघू शकता तुम्ही, गर्दी बघू शकता तुम्ही, पूर्ण पैशांची अशी माळा बनवलेली आहे. साजरा करतात, साजरा करत असतात. सुंदर आणि छान अशा 108 फाट्या आपल्या मंदिरापासून ते यमाई मंदिरापर्यंत जातात. नंतर त्याच्या मागोमाग ही पालखी असते ज्योतिबाची. ही बघू शकता तुम्ही पालखी. हे उंट आहे, उंटीच्या मागेच अशी पालखी आहे. आणि हा तुम्ही बघू शकता नुसते गुलालाने भरलेला, लाखोच्या संख्येने येतात ते भाविक आपल्या ज्योतिबाला भेटायला. आणि ही दर्शन केलं पालखीवर गुलाल आहे. बघू शकता तुम्ही किती पब्लिक आहे. फुल गुलाल, असं वाटतंय की नुसतं गुलालच गुलाल आहे. जत्रेतून निघालो आहे, पालखीचं दर्शन झालेलं आहे 6:30 वाजता. आता परतीचा प्रवास घेतलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
बाय.